So hello everyone, welcome back to my another vlog. तर मी आज खूप सुंदर अशी नट्टापट्टा केला आहे. त्याचं कारण म्हणजे आज आम्ही तुळशीचा विवाह करणार आहोत. तुळशीचं लग्न आहे आज आमच्या घरी. तर म्हणून मी विचार केला की तुमच्यासोबत हा व्हिडिओ, हा व्लॉग शेअर केला पाहिजे. त्यामुळे आज मी आमच्या घरचा तुळशी विवाहाचा व्लॉग तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, तर नक्की बघा.
तर सुरुवात होते तुळशीच्या लग्नाच्या तयारी करण्यापासनं. तर तुम्ही बघूच शकत आहात की इथे स्वप्नील तुळशीच्या लग्नाची तयारी करत आहे. काय लागतं काय नाही ते सगळं बघत आहे. आता तुम्ही म्हणत असाल की हे सगळं मला करायला पाहिजे, पण हो, मला यातलं काही माहीत नसल्यामुळे मी काहीच करत नाही आहे.
कशाची तयारी चालू आहे स्वप्नील?
लग्नाची.
कोणाच्या?
यार, माझं झालाय ना आता.
हो, पण आता कोणाच्या लग्नाची तयारीच करत आहे तू?
तुळशीच्या लग्नाची.
इकडं पाहून बोला.
तुळशीच्या लग्नाची तयारी करत आहे मी.
हो का?
हा. बे, लग्न लागायच्या तू शिंगाडा खाताय का?
लग्न लागायला थोडा वेळ आहे ना, म्हणून मी शिंगाडा खाऊन घेत आहे.
खाऊन घे, खाऊन घे.
तर इथे मला स्वप्नीलने काम सांगितलं. तसं तर मला मागणं तोच सांगत होता की आधी इथे हे कर, तिथे ते कर. त्याप्रमाणे मी पण थोडी थोडी तयारी या स्वप्नीलची मदत केली. मला या बाबतीत जास्त काही माहिती नाही, तरीही मी कोशिश करत आहे. आता मला काही माहीत नसल्याचं कारण असं की आमचं इंटरकास्ट मॅरेज आहे. तुम्हाला मी या अगोदर सांगितलेलं पण असेल. म्हणून यांच्याकडल्या प्रथा मला समजायला थोडा वेळ लागेलच, तरीही मी प्रयत्न करत आहे. तर इथे तुळशीच्या लग्नाची ऑलमोस्ट तयारी झालेली आहे आणि आम्ही ज्यांना ज्यांना बोलवलं होतं ते सुद्धा आले आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे तुळशीचं लग्नाची सुरुवात झालेली आहे. सगळे हातात अक्षदा घेऊन उभे आहेत आणि मी थोडा व्हिडिओ शूट करत आहे. तर तुळशीच्या लग्नाला आम्ही आमच्या साईडच्या काकू, काका, यांना बोलवलेलं आहे. तर आता लग्न म्हटलं की पाहुणे तर पाहिजेच असतात. तर मस्तपैकी छान आम्ही तुळशीचं लग्न लावत आहोत. खूप मजा येत आहे. माझ्यासाठी एक वेगळा एक्सपिरियन्स आहे. माझ्या लग्नाला 3 वर्ष झाले. दरवर्षीपेक्षा यावर्षीचं आमच्या घरचं तुळशीचं लग्न सगळ्यात बेस्ट झालेलं आहे, कारण मागच्या वेळेस मी हॉस्पिटलमध्ये असल्यामुळे आम्ही तुळशीचं लग्न केलं नव्हतं. तर फायनली लग्न लागलं आणि आम्ही नंतर आरतीची सुरुवात केली.
मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव. हरिया रंजन वाजती ते ते नांदे देवा अंबर गर्जती. आता ठुमकत ठुमकत नाचे गणपती, शंकर पार्वती कौतुक पाहती जय देव जय. जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन शरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव.
तुम्ही बघू शकता, छोटंसं डेकोरेशन केलं मी. ॲक्च्युली मला रांगोळीही व्यवस्थित काढता येत नाही, तरी मी प्रयत्न केला आणि छोटंसं डेकोरेशन केलं. तुम्ही कमेंट करून नक्की सांगा की मला जमलं की नाही, कारण हे माझ्यासाठी नवीन आहे आणि या सगळ्या रीती मी शिकण्याचा प्रयत्न करत आहे.
ओवाळा ओवाळा माझ्या सद्गुरुवाना, माझ्या श्रावराया तत्वांच्या पाचही तत्वांच्या ज्योती प्रकाश रायाना. निराकार निर्गुण वस्तू आकारायाने हरिने आकारायाने सर्व घडिया प्रगट, सर्व घडिया प्रगट माझे सद्गुरु माऊली. 16 सांधे बाजू उघड्या काया रंचने हरिने काया रंचने त्याच्या.
ॲक्च्युली मला आरती म्हणता येत नाही, मला माझ्यासाठी हे सगळं नवीन असल्यामुळे, पण तरीही मी शिकण्याचा प्रयत्न करेन. आता आमची आरती पूर्ण झालेली आहे आणि आमचं तुळशीचं लग्न समाप्त झाल्यानंतर मी प्रसाद वगैरे वाटला, पण मी ते मोमेंट कॅप्चर करू शकले नाही, कारण मला सगळं करायचं होतं आणि ॲक्च्युली व्हिडिओ बनवायला कोणीही नव्हतं. स्वप्नील पण बिझी होता, त्यामुळे मी तो मोमेंट कॅप्चर करू शकले नाही. पण आता तुम्ही बघू शकता आम्ही फटाके उडवत आहोत. तर तुळशीचं लग्न लागल्यानंतर थोडे फटाके उडवले पाहिजेत. तसं तर आमच्या साईडच्या काकू काकांनी आजच तुळशी विवाह केला, त्यांच्यासोबतच आम्ही पण केला. सो आधी आम्ही त्यांच्याकडे गेलो आणि ते नंतर आमच्याकडे आले, असं झालं ते. तर बघू शकता आता स्वप्नील रॉकेट उडवत आहे आणि मी आधीच कोसावर जाऊन उभी झाली, कारण मला खूप भीती वाटते फटाक्यांची. तसं तर हे फटाके मागच्या वर्षीचे आहेत, कारण मला फटाक्यांची खूप भीती वाटते आणि स्वप्नील माझ्यासाठीच फटाके आणतो आणि मी वेळेवर नाही बोलते आणि आणायच्या पहिले मी त्याला म्हणते की हो हो तू आण, मी नक्की फोडेन. आणि फोडायच्या वेळेस मी बघा किती दूर दूर पळत असते. त्याचंही एक कारण आहे, एक इन्सिडन्स माझ्या लाईफमधला, तेही मी लहानपणी चक्री जे आता गोल गोल घुमत होती ती मी लहानपणी तिला मी जाळण्याचा प्रयत्न करत असताना मी तिला जाळत होती आणि मला कळालंच नाही की ती जळली आहे आणि मी तिथेच उभी राहिली. तेव्हा मी खूप लहान होती, मला समजतही नव्हतं. तर ती अक्षरशः माझ्या हातावर आली होती आणि माझा हात पूर्णपणे भाजला गेला होता. तेव्हापासून मला खूप भीती वाटते फटाक्यांची. तरी मी छोटे छोटे फटाके फोडत असते. मिरची फटाका म्हणतात तो, मी आता माझ्यात एवढी डेअरिंग आली आहे की मी तो फोडू शकते. आता ही बघा ऋतिका की फोडायच्या पहिलेच ती खूप दूर दूर पळून चालली. भीती वाटते पण मजा पण खूप येते आणि खूप एन्जॉय केला आम्ही. तसंही तुम्ही फटाके फोडा पण सांभाळून फोडा. तसा हा स्वप्नीलच्या हातात असलेला हा फटाका मी दिवाळीच्या दिवशी फोडलेला होता. तो ॲक्च्युली फोडल्यानंतर अक्षरशः स्वप्नीलच्या अंगावर येऊन फुटला होता. खूप भिली होती मी त्या दिवशी, म्हणून तुम्ही पण सांभाळून फोडा. आणि आता मी पण याला नको स्वप्नील नको फोडू म्हणून मी त्याच्यामागे ओरडतच होती, पण तो नाही ऐकला. <laughs> त्यांनी फोडलाच अखेर. लाईफमध्ये अशा छोट्या छोट्या गोष्टीत आनंद शोधावा लागतो. तसं तर आज मी दिवसभर खूप डिप्रेस्ड होती. असतात लाईफमध्ये कुठल्या गोष्टी, सगळ्यांच्याच लाईफमध्ये टेन्शन्स वगैरे असतात. मी अक्षरशः संध्याकाळपर्यंत खूप टेन्शनमध्ये होती, डिप्रेस्ड होती. पण बघा आता मी सगळ्यात जास्त खुश आहे. सगळं टेन्शन विसरायला होतं. घरी असे छोटे मोठे कार्यक्रम झाले. म्हणून मी म्हणते लाईफमधला प्रत्येक क्षण तुम्ही, प्रत्येक मुमेंट तुम्ही जगा. बघा किती जोरात फटाका फुटला तो. बघा आता स्वप्नील फटाका फोडायची सुरुवात करत आहे. ॲक्च्युली त्याला अजिबात भीती वाटत नाही, मला इतकी भीती वाटते की मी सरळ अगोदर घरामध्ये जाऊन पडते. बघा दोन फटाके एकसाथ जोडलेले असतात आणि ते कुठेही जाऊन पडतात. त्या दिवशी अक्षरशः स्वप्नीलच्या अंगावर आला होता तोच. तर मी खूप भीते. आता तुम्ही बघू शकता आमच्या साईडचे काका पण फटाके फोडायला आले, चक्री फिरवत आहेत ते मे बी. आणि हे आमच्या गल्लीतले छोटे छोटे मुलं पण गोळा झाले. त्यांनी स्वप्नीलला सुतळी बॉम्ब आणून दिला की दादा तू फोड. सगळ्यांचे मोठे मोठे फटाके फोडून झाल्यानंतर मी पण माझे छोटे छोटे फटाके फोडायला सुरुवात केली, म्हणजेच माझे आवडते मिरची फटाके. तर बघा खूप कॉन्फिडन्स आहे माझ्यामध्ये, तुम्ही बघू शकता. तर मी 2-4 फटाके फोडल्यानंतर घरात चालले गेले आणि आपल्या गल्लीतल्या मुलांसोबत स्वप्नीलने 2-4 फटाके मोठे मोठे फोडले, तुम्ही बघू शकता. तर आजच्यासाठी बस एवढंच. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून मला नक्की सांगा. हॅप्पी दिवाळी आणि असंच खुश राहा, आनंदात राहा. Thank you, bye bye.
बाजूला हो ना, आग अजून लागलेली आहे.
त्याला खाली पाडून त्याच्यावर काहीतरी हे कर मग.
भाऊ जाऊ नको, थांब, चप्पल घालून येऊ दे.
झाला झाला झाला.
हा? भिजला का?
नाही, लागला लागला.